हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्हाला डाएट नाही करायचं आहे, नो प्रॉब्लेम. व्यायाम नाही करायचा, नो प्रॉब्लेम. पण तरी देखील तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, ते देखील अगदी घर बसल्या. पण हे शक्य आहे का? तर हो मंडळी, मी आहे डायटिशियन रुचिरा आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी पथ्य, अशा सवयी की ज्या फॉलो केल्यामुळे अगदी घर बसल्या तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. आणि हे फॉलो केल्यामुळे अवघ्या 30 दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक दिसणार आहे, तुमच्या शरीरामध्ये फरक दिसणार आहे. समजा एक स्त्री आहे, फक्त तुम्ही ॲझ्युम करा, ती गावामध्ये राहते, कुठलंही डाएट फॉलो नाही करत, कुठलेही प्रोटीन शेक्स घेत नाही, कुठल्याही प्रकारचे व्यायाम करत नाही, तरी देखील तिचं वजन हे मेंटेन राहतं. वाढलेलं वजन देखील हळूहळू नैसर्गिकरित्या कमी होतं, कारण हे होत असतं आपल्या जीवनशैलीमुळे. वजन कमी करण्यासाठी लागत असते 70% जीवनशैली आणि 30% चांगला आहार. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात 70% ती जीवनशैली, ती फॉलो करून आपलं वजन घर बसल्या कसं कमी होऊ शकतं. तर मंडळी, मी स्वतः माझं 30 किलो वजन कमी केलं, तेही 2 वेळा, माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये. कुठल्याही प्रकारचा व्यायाम करायला तेव्हा मला जमत नव्हतं, क्रॅश डाएट करायला जमत नव्हतं बाळांमुळे, पण तरी देखील अगदी वर्षाच्या आतमध्ये मी जशी आधी होते तशीच झाले. सो मला हेच तुम्हाला सांगायचं, जर मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. गरज आहे तुमची 70% जीवनशैली बदलण्याची, कारण वजन कमी करण्यासाठी हाच रेशो गरजेचा असतो, 70% जीवनशैली आणि 30% आहार. तर ह्या व्हिडिओमध्ये सांगणारी ही पॉवरफुल पथ्य फक्त तुम्ही पाळून बघा आणि महिन्याभरामध्ये तुमच्या वजनामध्ये फरक बघा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठल्याही प्रकारचा डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलाही व्यायाम दाखवणार नाहीये, तर 5 प्रभावी असे रूल्स, अशी पथ्य सांगणार आहे की ज्यामुळे अनेकांचं वजन कमी झालं आहे. तर मंडळी, मी तुम्हाला अवघ्या 30 दिवसाचं चॅलेंज देते. तुम्ही फक्त महिनाभर हे फॉलो करून बघा. तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 30 दिवसानंतर मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. हे पथ्य अक्षरशः तुम्ही नोट डाऊन करा. अगदी सोपी फक्त 6 रूल्स आहेत आणि त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसणार आहे. 30 दिवसानंतर तुम्ही काय पण तुमच्या आजूबाजूचे लोक देखील तुम्हाला ओळखू शकणार नाही. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी टॉपिक, नाही डाएट नाही व्यायाम तरी देखील वजन लोण्यासारखं कमी होईल. सो सगळ्यात पहिला पॉइंट, खाण्याची पद्धत बदला. पदार्थ नाही तर पद्धत बदला. कित्येक लोक असे म्हणत असतात की मी खूप कमी खातो तरी देखील माझं वजन हे वाढत असतं. पण तुम्ही काय खाता, कसं खाता, कोणत्या पद्धतीने खाता हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तर इथून पुढे फक्त तुम्ही 30 दिवस हे करून बघा. तुमचं पोट 80% भरल्यावरती थांबा, 100% पूर्णपणे भरण्याची गरज नाहीये.
जेवताना तुम्ही हळूहळू चावून खा. 20 ते 25 वेळा घास हा चावला गेला पाहिजे. इथून पुढे जेवताना फोन, टीव्ही बघायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, झोपायच्या 2 ते 3 तास आधी तुमचं जेवण झालं पाहिजे. असं नाही की डायरेक्ट जेवण झालं ताटावरून डायरेक्ट तुम्ही खाटावर गेला, अजिबात नाही. कित्येक लोक जेवतात आणि लगेच जाऊन बेडवर बसतात मस्तपैकी फोन बघत, मग तुमचं पचन होणार आहे का? अजिबात नाही. सो झोपायच्या 2 ते 3 तास आधी तुमचं जेवण हे झालं पाहिजे. पुढचा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणजे पाणी. पाणी हा जगातला सगळ्यात स्वस्त असा फॅट बर्नर आहे. लोक कन्फ्यूज होतात, मला तहान लागली का मला भूक लागली, तर कन्फ्यूज होऊ नका. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी प्यायचं, रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी देखील कोमट पाणी प्यायचं. जिरा वॉटर घ्या, मेथी दाण्याचं पाणी घ्या, लिंबू पाणी घ्या. मी ह्याच्यावर देखील व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. सो दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी प्यायचं. पाण्यामुळे देखील तुमचं मेटाबॉलिझम वाढत असतं आणि तुमचे फॅट्स बर्न होत असतात, वजन कमी व्हायला मदत होत असते. अक्षरशः बाटल्या भरून ठेवा. तसेच दुपारच्या जेवणाच्या अर्धा तास आधी देखील तुम्ही पाणी पिणं गरजेचं आहे आणि रात्रीच्या जेवणाच्या आधी देखील तुम्ही पाणी पिणं हे गरजेचं आहे. सो 2.5 ते 3 लिटर पाणी शरीरात गेलंच पाहिजे, त्यामुळे शरीरातले सगळे विषारी द्रव्य बाहेर जायला मदत होत असते. पुढचा महत्त्वाचा पॉईंट, चालतं बोलतं जिम म्हणजे तुमचं घर आहे. तुम्हाला जिमला जायला जमत नाही, काही गरज नाहीये. घरामध्ये 8,000 ते 10,000 पावलं चाला. जिन्याचा वापर करा, लिफ्टचा वापर बंद करा, जवळच कुठं जायचं असेल तर वॉक करा. तुम्ही हालताय, शरीर हालतंय म्हणजेच तुमची चरबी ही जळत आहे. तुम्ही जर नुसते बसून राहत असाल, ॲक्टिव्ह नसाल तर फॅट्स बर्न होणार आहेत का? नाही. घरातली कामं करा, वॉक करा, 8 ते 10,000 पावलं दिवसभरातून चाला आणि मग बघा, जिमला जाऊन देखील जितके फॅट्स कमी होणार नाही तितकं घरामध्ये चालून आणि घरातली कामं करून तुमचे फॅट्स, तुमची चरबी जळायला तुम्हाला मदत होणार आहे. पुढचा पॉईंट म्हणजे झोप. झोप हे वजन कमी करण्याचं गुप्त शस्त्र आहे. कित्येक लोक म्हणतात मी चांगलं डाएट करतो, पण झोप जर तुमची व्यवस्थित नसेल तर त्याचाच थेट परिणाम तुमच्या वजन वाढीवरती होत आहे. कारण झोप व्यवस्थित घेतली नाही तर शरीरातले हार्मोन्स हे इम्बॅलन्स होतात, असंतुलित होतात आणि तुमच्या शरीरातला कार्टिसोल नावाचा हार्मोन हा बिघडतो आणि त्याचा परिणाम होतो वजन वाढीवरती. सो 7 ते 8 तासाची झोप ही खूप महत्त्वाची आहे. चांगली झोप म्हणजेच बरोबर हार्मोन्स हे बरोबर बॅलन्स असतात आणि म्हणजेच तुमचं वजन हे नियंत्रणात राहतं आणि वजन कमी व्हायला मदत होत असते. सो ही पथ्य फक्त तुम्ही पाळून बघा आणि मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होईल. नाही डाएटची गरज आहे आणि नाही कुठल्या व्यायामाची गरज आहे.
पुढचा खूप महत्त्वाचा पॉइंट म्हणजे गोड पदार्थ, साखर आणि मैद्याचे पदार्थ ते पूर्णपणे बंद करा. बिस्किट, चॉकलेट्स, बर्गर या पदार्थांमुळेच आपली चरबी वाढत असते आणि ती अशी चरबी असते की ती बर्न होत नाही. त्यामुळे घरातलाच आहार घ्या, योग्य पद्धतीने योग्य वेळेवर घ्या आणि मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होईल. तसेच रात्रीचा आहार हा 7च्या आतमध्ये करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचं पचन देखील चांगलं होतं आणि शरीरामध्ये चरबी साठून राहत नाही. तर मंडळी, अशा प्रकारे ही सोपी पथ्य पाळून तुमचं वजन 30 दिवसांमध्ये कमी होईल आणि तुम्ही देखील बघत राहाल कुठलाही व्यायाम न करता, कुठलाही डाएट न करता. सो तुम्ही जर ही पथ्य फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी ही पथ्य फॉलो करणार आहे. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमीच होत नाहीये त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ही साधे फॉर्म्युले, ही साधे रूल्स फॉलो करून त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि मंडळी, यासोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. म्हणजे सकाळी कुठला आहार घ्यायचा, दुपारी काय आहार घ्यायचा, रात्री काय आहार घ्यायचा, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ आहे आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अगदी घरगुती आहार त्याच्यामध्ये सांगितलेला आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ते म्हणजे सातत्याची, आत्मविश्वासाची आणि जिद्दीची आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची की हो, मी माझं वजन कमी करू शकतो. आणि मग बघा, तुमचं वजन कमी झाल्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.